यानंतर विद्यमान आमदार साहेब.
मध्ये ज्यांनी राहुल भाऊ यांना गरजा असताना राहुलजी यांना अनिलजी यांनी वेळोवेळी प्रेरित केलं की आपण स्वतः एक आमचा छोटा भाऊ ही ओळख न राहता Rahul Mahajan एक स्वतंत्र आणि मुख्य संपादक म्हणून आज त्यांनी आपला वेगळा ठसा. तर अनिल महाजन जैसा आपल्या आई आणि सन्माननीय जावेदजी शेख तसेच तर त्यांचे आपण अत्यंत किशोरजी पाटील साहेब या डावर स्थानापन्न व्हावे. अशा विविध क्षेत्रातून आलेले सर्व शुभेच्छुक मान्यवर दिग्गज मंडळ युवा नेते सलग तिसऱ्यांदा आमदारकी म्हणजे त्यांच्या नाही आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे नामस्मरण केल्याशिवाय आमचा कार्यक्रम पुढे जात नाही. महासाहेब मातोश्री यांना माल्यार्पण पुष्पार्पण. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर, उभ्या महाराष्ट्राचे प्रेरणा स्रोत छत्रपती श्री शिवाजी महाराज. आमचे सहकारी का विश्वास कम न होना, हम चले नेक रस. माननीय तालुका कृषी अधिकारी रमेशजी जाधव साहेब यांना विनंती असेल आपण विचारपीठावर स्थानापन्न व्हावे. माननीय नंदूजी सोमवंशी आणि माननीय जितेंद्र आजच्या या ऐतिहासिक अशा वर्धापन दिन सोहळ्याला शुभारंभ झालेला आहे. कृपया आपण या विचारपीठावर आसन ग्रहण करावे.
आमंत्रित करीत आहोत. कृपया स्थान ग्रहण करावे. माननीय विकास पाटील, माननीय बाबूलालजी महाजन यांचं हे सर्वात छोटं पण लाडकं असं अपत्य किशोर पाटील साहेब, ज्यांना आपण मोठ्या हक्कानं अप्पा साहेब म्हणून हाक मारतो. माननीय भूषणजी अहिरे साहेब.
इकडे बघा समोर एक सेकंड.
एक विलक्षण धडाकेबाज पोलीस अधिकारी म्हणून नाव लौकिक असलेले माननीय श्री आणि संपादक असलेले माननीय श्री अनिलजी महाजन, माननीय पोलीस
मध्ये येत आहे ना? नाही, इकडे इकडे दाखवून घेतो. इकडे बघा समोर एक सेकंड. सर, इकडे बघा.
आलेले आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच अतिथी आपल्यासाठी सन्माननीय आणि आदरणीय आहेत.
सर, इकडे बघा समोर.
वेळेचा अभाव असल्यामुळे तसेच या विचारपीठावर आणि व्यासपीठाखाली उपस्थित असलेले सर्वच व्यक्तिमत्व आमच्यासाठी खूपच आदरणीय आहेत. तोलामोला अत्यंत धडाकेबाज पद्धतीनं या विशेष अंकाचे विमोचन होत आहे.
गोरगरिबांचं दीनदुबळ्यांचं केलंय त्यांनी भलं. आज ज्यानं त्यानं जाणील किशोर आप्पांना मानिल. आज ज्यानं त्यानं जाणील किशोर आप्पा साहेबांना मानिल.
आमदार असल्याचा आम्हाला अभिमान आहे. विकास पुरुष आणि आम्हा सर्वांना आमचे मोठे भाऊ वाटणारे माननीय अप्पासाहेब. तुझ्याकडे हात हसत हसत उठला, पैसा नकोय सर, जरा एकटेपणा वाटला आणि मोडून लढ म्हणा लढ म्हणा. आम्हा पत्रकारांच्या सदैव पाठीशी असणारे, आमच्या सुखदुःखाचे साथीदार असलेले माननीय कर्तृत्वाचा सन्मान.
राहुलजी यांचं स्वतःचं स्वतंत्र आणि निर्भय असं स्वायत्त असं साप्ताहिक मधुर खानदेश आहे. आणि तिकडे आमचे अनिलजी महाजन मोठे बंधू हे विधिमंडळ, मंत्रालय, पत्रकारिता आणि संपादकीय सांभाळत आहेत. म्हणजे दोन चॅनल असले किंवा दोन पेपर असले तर काही हरकत नाही, पण दोन चार घरं नसावेत असा एक सामाजिक संकेत आहे. तर साहेबांनी जे दोन घरं म्हटले ते म्हणजे ते फिजिकल घरं सांगितले, त्याच्यामुळे उगाच कोणी गैरसमज करून घेऊ नये आणि त्याची बातमी करू नये, ही विनंती. राहुलजी सदा सर्वदा मोठ्या संघर्षातून या मुलांना मोठं केलं. नक्कीच पालन पोषण संगोपन सर्वच माता पिता करत असतात, किंबहुना ते कर्तव्य असतं, पण मुलांना चांगलं शिक्षण, चांगले संस्कार हे मान्यवरांचे आभार आणि ऋण व्यक्त करीत आहोत. आणि ज्यांना ज्यांना राहुल भाऊ यांना शुभेच्छा द्यायची आहे त्यांनी या विचार भाऊ यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर यावे. आपण मान्यवर आहात, आपण ज्येष्ठ आहात.
राव साहेब, इकडे समोर एक सेकंड.
सर्व मित्र परिवार मान्यवर सचिनजी जय हो, निलेश भाऊ मनपूर्वक स्वागत.
सर, इकडे बघा समोर एक सेकंड.
सर्व मान्य पाहुणे शुभेच्छुक तसेच आमच्या माता भगिनी, लाडक्या भगिनी, सर्व से कि ये सब लोहा
सर, थोडं पाठीमागे ना.
जिंदगी कितनी मुश्किल है पूछो हम पत्रकार.
चलो, ओके.
राहुलजी महाजन अर्थात कोणत्या माध्यमातून भेटत आहे. एका सेल्फीमध्ये सहज शक्य नाही, इतके सारे मान्यवर, इतके दिग्गज मंडळी, इतके मातब्बर मंडळी एकट्या पण बार निघालो, अखबार निघालो.
सर, इकडे बघा समोर.
आजच्या या अभूतपूर्व सोहळ्याला उपस्थित असलेले समस्त जीवा भावाचे मित्र, तोला मोला सागर, तेरे बिना तो मैं गुंगा हो रहा.
सर, इकडे बघा समोर एक सेकंड. दादा, मोबाईल मागे.
हा म्हटलं. हा.
बघा समोर एक सेकंड.
मनपूर्वक स्वागत करीत असतानाच
सर, समोर इकडे.
दादा, इकडे बघ समोर एक सेकंड.
माननीय PI साहेबांनी आज उत्तम असं
ओके.
हा, नाही चालू ठेव ना, तुला कुठे काय ते आवाज नाही ते तुला.
सर्वांची उपस्थिती. जय हो.
चलो ओके.
ओके.
अरे हा.
देसलेजी, प्रदीपजी, खूप खूप आभार, धन्यवाद. आमचे मित्र.
वेट वेट, समोर इकडे एक सेकंड. सर, इकडे बघा समोर एक सेकंड. दादा, मोबाईल. राहुल सर.
साप्ताहिक मधुर खानदेश याचा विशेषांक सर्वांनी मधुर खानदेशच्या या विशेषांक आणि त्यात माहितीचा खजाना, राहुलजी यांचा जीवन प्रवास.
ओके. बघा समोर एक सेकंड. इकडे बघा समोर, इकडे एक सेकंड.
अभिलाषाजी आणि सचिनजी यांना विनंती असेल, अल्पोहाराचा आनंद नक्की घ्या, उपाशीपोटी परत जाऊ नका.
ओके चला.
ही आग्रहाची, हक्काची, हट्टाची विनंती. महाजन हे आपल्या लाडक्या राहुलचे आज कर्तव्यपूर्तीचा आनंद दोघांच्या यावर दिसून येत आहे.
पाठीमागे सर, दादा पाठीमागे. इकडे बघा समोर एक सेकंड. सर, झाला का तुमचं?
आणि महाजन कुटुंबियांच्या या
चल, डोळे लावू नका प्लीज. ओके. इकडे बघा समोर एक सेकंड.
आणि खरं म्हणजे आमच्या राहुलजी यांच्या सौभाग्यवती यांचा सुद्धा आभार मानायला पाहिजे की त्या मोठ्या मनानं त्यांना
रेडी, समोर इकडे.
आपण देखील व्यासपीठावर यावं. ताई, तुम्ही पण जा.
सर, इकडे बघा समोर एक सेकंड. सर, इकडे समोर ये ना. राहुल सर, इकडे बघा समोर एक सेकंड. दादा, इकडे बघा समोर एक सेकंड. इकडे बघायचं कॅमेरामध्ये. वेट. हो सेकंड. या या. ओके.
दिव्य मराठीचे स्टार पत्रकार.
इकडे बघा समोर एक second.
Nattu cute boy, small boy.
Sir, इकडे बघा समोर एक सेकंड.
एक दूसरे से करते हैं प्यार हम.
ओके.
डॉक्टर क्षेत्रातलं काही झालं, कोणतरी पेशंट आजारी असला तर मदत करता बिचारे.
थोडा एक साईडला क्रॉस करून इकडे बघा समोर एक सेकंड. ओके.